लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकालही लागले. त्यानंतर केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गठबंधनाचं सरकार देखील अस्तित्वात आलं. पण काही जे पराभूत झालेले उमेदवार आहेत ते पराभवाची मीमांसा करू लागलेले आहेत. संभाजीनगर अर्थात औरंगाबादचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी देखील त्यांच्या पराभवाची कारणमीमांसा केली आणि कारणमीमांसा करत असताना त्यांनी काही गोष्टी ज्या ऑब्झर्व केल्या त्यामध्ये त्यांचा असा आरोप आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि जिल्हा संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष अंबादास दानवे यांनी त्यांच्यासाठी वेळ दिला नाही, त्यांच्यासाठी काम केलं नाही. त्याचबरोबर दुसरे जे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी आजारपणाचं बहाणा करून तेही सक्रिय राहिले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी जेव्हा आले होते औरंगाबादला त्यावेळेस कोण कोण शिवसैनिक कार्यकर्ते त्यांना जाऊन भेटले आणि काय त्यामध्ये शिजलं याचाही शोध घ्यायला लागेल. त्याचबरोबर सर्व ओपिनियन पोल, एक्झिट पोलनी चंद्रकांत खैरे निवडून येण्याची पूर्ण शक्यता वर्तवलेली असताना चंद्रकांत खैरे 3 नंबरला गेले, यामागे काहीतरी घोळ आहे. त्याचबरोबर विजयी उमेदवार संदीपान भुमरे यांनी कोट्यवधी रुपये वाटले, हा धनशक्तीचा विजय आणि ही सगळी कैफियत मी मातोश्रीवर जाऊन मांडणार आहे असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. खैरे साहेब, एकतर 2019 मध्ये मोदींची लाट असताना देखील तुमच्याबद्दलचे सर्वे मातोश्रीवर गेले होते आणि त्यावेळेसच उमेदवार बदलाची इच्छा मातोश्रीने व्यक्त केली होती, पण तुम्ही अट्टहासानं उमेदवारी आणली. आणल्यानंतर त्यावेळेसही तुमचा मोदी लाटेमध्ये पराभव झाला आणि इथे MIMचे इम्तियाज जलील निवडून आले. त्यानंतर पुन्हा 24 मध्ये आता तर अंडर करंट होतं मोदीच्या विरोधात, त्याचबरोबर तुमचीही भाजपसोबत युती नव्हती, तुमच्या पक्षाचे 2 पक्ष झालेले होते. एवढी विपरीत परिस्थिती असताना पुन्हा तुमच्या उमेदवारीसाठी तुम्हाला काय काय पापड बेलावे लागले. तुम्ही अट्टहासानं आग्रहानं उमेदवारी आणली आणि मग उमेदवारी जर आणली तर मग ती निवडून येण्याची जबाबदारी देखील तुमची होती. मात्र तुम्ही या निवडणुकीच्या डावपेचामध्ये कमी पडलात.
आणि म्हणून तुमचा पराभव झालेला आहे. कारण असं की तुम्ही जे म्हणता ना की एक्झिट पोल, ओपिनियन पोल किंवा आमच्यासारख्या सेफॉलॉजिस्टने सुद्धा आम्ही भाकीत केलं होतं की चंद्रकांत खैरे निवडून येतील म्हणून, आणि चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये 1 आणि 2 नंबरची स्पर्धा असेल, परंतु प्रत्यक्षामध्ये तुमची स्पर्धा 2 आणि 3 साठी झाली. त्याचं कारण असं आहे की जी टेम्पलेट सेट झाली असं वाटलं होतं आम्हाला की पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये की दलित, मुस्लिम आणि बहुजन समाज हा महाविकास आघाडीच्या सोबत आहे आणि मराठा आंदोलनाचा इथे मोठा इम्पॅक्ट आहे आणि मराठा आंदोलक हे महायुतीच्या विरोधामध्ये महाआघाडीला मदत करतायत. त्याची प्रचिती बीड आणि परभणीमध्ये आली होती, नांदेडमध्ये आली होती, हिंगोलीमध्ये आली होती. आणि त्याचबरोबर मुस्लिम समाज हा महाआघाडी सोबत आहे. त्याच टाईमलाईनवर किंवा त्याच टेम्पलेटवर या संभाजीनगरचाही मुस्लिम समाज तुमच्यासोबत आघाडीसोबत राहील असं आम्ही जेव्हा सर्वे करत होतो त्यावेळेसही त्या समाजानं आम्हाला सांगितलं, तुम्हालाही तो विश्वास दिला की मुस्लिम समाज तुमच्यासोबत आहे. मग ही जर टेम्पलेट होती आणि तुम्हालाही जर मुस्लिम समाजानं विश्वास दिलेला होता तर मग तुम्ही त्याचा उहापोह करण्याची गरज नव्हती. जर हे तुम्हाला अटॅच झालेले होतेच तर मग तुम्ही तुमची हिंदू मतं जी शिवसैनिक कडवट शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक आहे, शिवसेना प्रेमी जनता आहे आणि तुम्ही ओबीसीचं प्रतिनिधित्व करता म्हणून मग ओबीसी समाज आहे, ह्या सगळ्या मतांची मोठ बांधण्याची तुमची आवश्यकता होती. तुम्ही मुस्लिम मोठच्या मागे धावण्याची काहीच गरज नव्हती. मग ते धावत असताना मग तुम्ही त्यांची मनं ती आता आहेत, मग आणखी त्यांना विश्वास वाटावा म्हणून तुम्ही मग त्यांच्यासोबत वावरलात, त्यांच्यासोबत काय नमाज पडल्यानंतर काही फू केलं की असं होतंय तसं होतंय हे तुम्ही वक्तव्य केलं. त्यानंतर इम्तियाज जलीलचं स्टेटमेंट आलं होतं की नुसतं मशिदीमध्ये फुफा करून नाही तर चंद्रकांत खैरे मशिदीत जाऊन 5 वेळ नमाज जरी पडले तरी मुस्लिम समाज त्यांना मतदान करणार नाही, असं स्टेटमेंट इम्तियाज जलीलनी दिलेलं होतं. ते केव्हा दिलं? जेव्हा तुम्ही ते फू केलं तेव्हा, त्याआधी नाही दिलं. आणि मग मुस्लिम समाज हा कधीच तुमच्यासोबत नव्हता, हा सगळा इम्तियाज जलील यांच्यासोबतच होता. मात्र असं भासवलं गेलं की हा समाज तुमच्यासोबत आहे. मग जर भासवलं गेलं असेल, काही असेल किंवा तुम्हाला विश्वास दिला असेल, मग तुम्ही त्यामध्ये आणखी पुढे पावलं टाकायची गरज नव्हती. झालं काय की तुम्ही त्या मशिदीमध्ये जाऊन फू फा काहीतरी केलं, त्याबद्दलचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि मग पुन्हा जो हिंदू समाज आहे, कट्टर शिवसैनिक आहे, शिवसेना प्रेमी जनता आहे, त्यांना वाटलं की पुन्हा मागच्या 19च्या निवडणुकीसारखी आमची मतं जर विभागली गेली तर मग हा मतदारसंघ पुन्हा एकदा MIMच्या ताब्यात जाईल आणि म्हणून तुमच्यासोबत जे काही भगवे लोक होते या भगव्यांनी धनुष्य बाणाकडे वळले आणि या माध्यमातून संदीपान भुमरे यांची लॉटरी लागली. खरं म्हणजे ही जी काही टेम्पलेट होती किंवा जी काही सामाजिक परिस्थिती होती त्यावरून सर्वच माझ्यासहित सर्वच आमच्या राजकीय विश्लेषकांचं किंवा पत्रकारांचं किंवा सेफॉलॉजिस्टचं असं म्हणणं होतं की इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये 1 आणि 2 क्रमांकाची लढाई आहे आणि संदीपान भुमरे 3 नंबरला राहतील. परंतु तुमच्या ह्या डावपेचामध्ये तुम्ही कमी पडल्यामुळे भुमरे साहेब 1 नंबरला गेले आणि तुम्ही 3 नंबरवर आलात आणि इम्तियाज जलील 2 नंबरला राहिले. आता हे सगळं जी परिस्थिती आहे किंवा हे जे याचा पूर्ण विश्लेषण आहे, तुम्ही म्हणताय की मातोश्रीला जाऊन मी तक्रार करणार आहे, तुम्हाला वाटत नाही का ही तक्रार, ही माहिती आधी मातोश्रीला पोहोचली असेल म्हणून? आणि जेव्हा मग तुम्ही ह्या हिरव्याची कास धरली आणि हिरव्याची आस धरली त्यावेळेसच भगवा तुमच्यापासून दूर गेला आणि मग जसा भगवा दूर जाऊ लागला तसं तुमचे पदाधिकारी देखील तुमच्यापासून दूर जाऊ लागले, कारण पुढे त्यांनाही निवडणुका लढवायच्या आहे, कोणाला विधानसभा लढवायची आहे, कोणाला महापालिका लढवायची आहे. मग त्यांना तर त्यांचे मतदार त्यांना सांभाळावेच लागतील ना. तुमच्या एका चुकीमुळे तुमचे लोक तुमच्यापासून दुरावले, शिवसेनेचे लोक दुरावले आणि मग त्यांनी तो पर्याय निवडला. आणि मराठा समाज तर आधीपासूनच संदीपान भुमरे सोबत होताच, त्याबद्दल काही वादच नाही. तुमचा मतदार सगळा तिकडे वळला, जलीलने आपला आपला मतदार सांभाळून ठेवला म्हणून ते 2 नंबरवर राहिले आणि भुमरेंना मराठा मतांची प्लस तुमच्या मतांची जी रसद मिळाली त्यामुळे भुमरे 1 नंबरवर गेले. आता तुम्ही रडत जाऊ त्या मातोश्रीवर जर काही तुमची कैफियत मांडायला जाल, कशाला मांडता? नाहीतरी ही तुमची शेवटची निवडणूक होती ना, यातनं जो धडा मिळाला हा तुम्ही आता गाठीशी बांधा आणि पुढे जेव्हा तुम्हाला पक्ष कार्य करायचं आहे, पक्ष नेते म्हणून वावरत असताना या अनुभवाचा तुम्ही वापर करून घ्या. पुढे पुढच्या निवडणुकांमध्ये जे जे कोणते तुमचे पक्षाचे उमेदवार उभे असतील त्यांचे नेते म्हणून तुम्ही जाल, त्यावेळी हा अनुभव तिथे वापरून घ्या. मातोश्रीवर कैफियत मांडून आधीच तुम्ही काय हागून ठेवले ते तिथे पोहोचलेलं आहे, त्यातून तुमचीच अप्रतिष्ठा होणार आहे. मागच्या वेळेसही तेच झालं होतं. म्हणून आता काही ह्या भानगडीत पडू नका. तुम्हाला काही निवडणूकही लढवायची नाही, तुम्ही आधीच सांगितलं होतं ही शेवटची निवडणूक आहे, जाऊ द्या ना मग. आणि मातोश्रीचं सगळीकडे लक्ष असतं, तुम्ही सांगितल्यावरच कळतंय असं काही नाही. बघा तुम्हाला जमलं तर. आणि तुमच्या पुढच्या नेते म्हणून, पक्षाचं काम करणारे नेते म्हणून तुमच्या पुढच्या भूमिकेला खूप खूप शुभेच्छा. अपेक्षा आहे की पुढे विधानसभेच्या निवडणुकीतही तुम्ही आता लोकांसमोर जाणार नाही आणि महापालिकेच्या निवडणुकीतसुद्धा तुम्ही समोर जाणार नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमची शेवटची निवडणूक संपलेली आहे. आता तुम्ही श्रेष्ठी म्हणून वावरलेलं कधी चांगलं, ते तुमच्या राजकीय भवितव्यासाठी सुद्धा चांगलं आहे आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी तर चांगलंच चांगलं आहे. बघा जमतंय का? व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर आणि लाईक जरूर करा. नमस्कार.